जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
एकच जिद्द.
शक्तीपीठ रद्द.
एकजुटीचा. शेतकरी एकजुटीचा. या करायचं काय? या सरकारचं करायचं काय? एकच जिद्द.
शक्तीपीठ रद्द.
माझं नाव साधना माणिकराव पवळे आहे. शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे. आमचे लेकरं बाळ उद्या काय खातील जमीन नसल्यावर?
माझं नाव सुरेश नामदेवराव पवळे आहे. या शक्तीपीठामध्ये आमची जमीन जात आहे. आम्ही शक्तीपीठाला कडाडून विरोध करणार आहे. शक्तीपीठ जाऊ देणार नाही म्हणजे जाऊ देणार नाही. काही जरी झालं तरी आम्ही शक्तीपीठ जाऊ देणार नाहीत, कारण आम्ही भावाला धुरासुद्धा काढू देत नाही. तर शेती जायचं तितकं सोपं थोडंच आहे. सरकारनं आमच्या वाट्याला लागू नये आणि लागलं तर त्यात आम्ही सोय लावण्याशिवाय राहणार नाही. जीव जरी गेला, शक्तीपीठ रस्ता आम्ही जाऊ देणार नाही. आज अधिकारी सगळ्याला आम्ही मोपू देणार नाहीत. अधिकाऱ्याला सांगितलं, तुम्ही आमची शेती मोपायचा काय प्रयत्न करू नका आणि करसाल तर त्याचा दुसरा निर्णय लागेल. त्याच्यामुळे ते सगळे परतून गेले, निवेदन दिलं.
सरकारनं
सरकार नोटीस स्वीकारली नाही. नाही.
किती शेत?
आम्ही 40 शेतकरी आहेत.
सर्वांचा
ते काय सगळे शेत पाठीमागे आहे, ते सगळ्याचा विरोध आहे.
शक्तीपीठ रद्द, रस्ता बंद झाला, रस्ता बंदच. आम्हाला गरीबावर, आम्ही बापानं कमी जमीन आहे आम्हाला, आम्हाला एवढी जगू द्या. शक्तीपीठ रद्द झाला पाहिजे बस.
राहणार राजापूर, तालुका वसमत, जिल्हा Hingoli इथला रहिवासी आहे आणि आमचा शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध आहे. आम्ही या जमिनीसाठी रातोरात अहोरात्र काम करत आहे, परिश्रम करत आहे आणि मुलाबाळाचे शिक्षण याच्यावर करत आहे. यासाठी आम्ही अजिबात शक्तीपीठ जाऊ देणार नाही. यासाठी आमचा कडाडून विरोध आहे 100%.
उपजीविका तशी आमची शेती उपजीविका अवलंबून आहे.
आमच्या याच्यावर मुलाबाळाचं शिक्षण आणि सगळं सुविधा चालतात आणि रोड गेल्यानंतर आम्ही काय करायचं? उपासमारीची वेळ आमच्यावर येईल आणि इथून पुढे आम्ही काही करू शकत नाही, कारण हे पैसे घेऊन आम्ही काय करणार? पैशाची विल्हेवाट होऊन जाईल आणि शक्तीपीठ मार्ग गेल्यामुळे आमचं नुकसान भरपूर होणार आहे. याचा विरोध आहे.
राजापूर सर्कलमधून पूर्ण जिल्ह्यामधून 12ही समजा तालुक जिल्हे याच्यामधून सगळीकडून विरोध आहे. आणि आमच्या आज शांततेनं सगळं काही ठीक व्हाले, पण उद्या जर अधिकारी जर आले तर आम्ही त्याला कडकडून विरोध करणार आहे. त्यानं जर ऐकलं तर ठीक, नाही तर आम्ही दांडके हातात घेऊन पण त्याला मागंमोरी बघणार नाहीत. आमचा हा एकदम मोठ्या प्रमाणात विरोध आहे. नेऊन ठेवला आहे. आम्हाला कायदा हातात घ्यायची विनंती आहे की कायदा हातात आम्हाला घ्यायचा प्रयत्न करू देऊ नये. आणि जर तशी काही वेळ आली तर आमच्यावर, आम्ही सहजासहजी ते घेणार नाही, पण वेळ जर आली तर आम्ही मागंमोरी पण बघणार नाहीत.
जिल्हा Hingoli. आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी जमलो आहोत तो शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी. सरकारने जो शक्तिपीठ महामार्गाचा घाट घातला आहे, हा घाट मुळात नेमका आहे कशासाठी? नेमका हा रस्ता लागतोय कुणाला? एक पर्यायी मार्ग असताना दुसरा मार्ग करतोय कशासाठी? फडणवीस साहेब, आम्ही गोव्याला जायचं का दारू प्यायला जायचं का? आमच्या वडील उपरजात इथं आमचा आज्या जन्मला, आमचे वडील जन्मले, सगळे म्हातारे झालेत. आज आम्ही त्याच मातीतून उकरून या ठिकाणी आमचा उदरनिर्वाह करतोय. आमच्या मुलाबाळांनी का पुण्यात कंपनीला जायचं का? स्वतःच्या मालकीची जमीन तुमच्या पदरात टाकायची आणि त्या ठिकाणी कुणाच्या तरी हाताखाली गुलाम म्हणून करायचं. हा घाट नेमका तुम्ही शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्यासाठी करताय की महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी करताय? या रस्त्यातून तुम्हाला साध्य काय करायचं आहे? फक्त नागपूरचा फायदा या रस्त्यात आहे. नागपूरच्या फायद्यासाठी आणि देवेंद्र फडणवीसच्या फायद्यासाठी हा फक्त महामार्ग केवळ आणि केवळ फडणवीसच्या फायद्यासाठी आहे. त्यामुळे पूर्णपणे आमचा या रस्त्याला <clears throat> विरोध आहे. आज प्रशासन या ठिकाणी मोजणी करण्यासाठी आलेलं आहे. एक महात्मा गांधीचा संदेश आम्ही बाळगतो आणि या अधिकाऱ्यांना आम्ही आज समतेच्या भावनेतून या ठिकाणी आम्ही आज वापस करतोय. दुमार जर या ठिकाणी अधिकारी आले तर समता सोडून या ठिकाणी आम्ही शेतकरी आहोत आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात पुढच्या वेळेस रुमणं दिसेल, एवढंच सांगतो. आणि हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा यावेळेस विनंती करतो. पुढच्या वेळेस कठोर शिक्षा करतो.